36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. दिवसेंदिवस घरफोडीचं प्रमाण वाढलं असून अंजनगाव सुर्जी शहरामध्ये घरफोडीच्या सलग 5 गुन्ह्यांवर ॲक्शन घेऊन 4 आरोपींना अटक करण्यात आली आहे. त्यांच्या ताब्यातून तब्बल 4,89,600 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. एक आरोपी अद्याप फरार असून त्याचा शोध सुरू आहे. गुन्ह्यांचा तपास करण्यासाठी पोलिसांनी गुप्त बातमीदारांची मदत घेऊन तांत्रिक पुरावे जमा केले. तपासादरम्यान जुबरोद्दीन कलीमोद्दीन, वयवर्ष 22, राहणार उस्माननगर, अंजनगाव आणि नुरोद्दीन उर्फ मुक्का नजमोद्दीन, वयवर्ष 24, राहणार काजीपुरा, अंजनगाव यांना ताब्यात घेण्यात आले. चौकशीमध्ये आरोपींनी शहरातील 5 घरफोड्यांची कबुली दिली आहे. त्यांच्या कबुली जबाबावरून आणि पुढील तपासात पोलिसांनी सोने चांदीचे दागिने, 2 मोबाईल, एक बुलेट मोटारसायकल आणि रोख 57,000 रुपये असा एकूण 4,89,600 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. यापूर्वी 2 आरोपी संतोष भाऊराव शिंदे, राहणार मूर्तिजापूर, जिल्हा अकोला आणि अब्दुल अतिक अब्दुल रफीक, राहणार अलीमनगर, अमरावती यांना अटक करण्यात आली असून ते सध्या अमरावती कारागृहात आहेत. फरार आरोपींचा शोध सुरू असून पोलिसांनी त्यासाठी विशेष पथकं नेमली आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत, उपविभागीय पोलीस अधिकारी मनीष ठाकरे तर अंजनगाव सुर्जी पोलीस स्टेशनचे ठाणेदार पोलीस निरीक्षक सूरज बोंडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सूरज तेलगोटे, जयसिंग चव्हाण, रवी राठोड, मोहसिन पठाण, शुभम मार्कंड, आकाश रंगारी, अमित घाटे, अंकुश सयाम, विशाल थोरात, प्रमोद चव्हाण, दीपाली तेलगोटे यांनी केलेली आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी मंगेश इंगळे, अमरावती.